Welcome to all. Basically लक्षात ठेवायचं, काल आपल्या सभागृहामध्ये म्हणजे लोकसभेमध्ये 130 हे घटना दुरुस्ती विधेयक काय केलं, सादर केलं. आणि 130 व घटना दुरुस्ती विधेयक सादर केल्यानंतर पूर्ण भारतभर एकच चर्चा झाली की नेमकं बाबा यामुळे डेमोक्रेसी जाईल एक्सेट्रा एक्सेट्रा. तर या 130व्या घटना दुरुस्तीचे आपण सगळे पैलू, त्याचा इथिकल कन्सर्न काय, त्याचा कॉन्स्टिट्युशनल कन्सर्न काय, सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल का, आणि या सगळ्याच्या आधी सर्वात महत्वाचं आहे की 130व कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हे बिल काय आहे. ठीक आहे, one by one one by one सगळ्या गोष्टी आपण समजण्याचा काय करू, प्रयत्न आपण करू. ठीक आहे, त्यामध्ये नंबर 1, थोडं बेसिक पासून जाऊ. एक शब्द येतो ज्याला म्हणतात बिल आणि एक शब्द म्हणतो ज्याला म्हणतात ऍक्ट. हे लक्षात ठेवायचं, 130व कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हे बिल आहे. तुम्ही म्हणाल सर मी तर 103 104 पर्यंतच वाचतो घटना दुरुस्त्या, हे तर 130 कसं काय, मधात कसं काय झालं? नाही, हे लक्षात ठेवायचं, बिल आहे, त्याला मराठीमध्ये विधेयक म्हणतात. आणि बिलाचा अर्थ काय होतो, राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी सादर केलेला प्रस्ताव. समजलं का मी काय म्हटलं? बिलची डेफिनेशन काय आहे, राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी सादर केलेला प्रस्ताव, त्याला म्हणतात बिल. आणि जेव्हा या बिलावर म्हणजे या प्रस्तावावर राष्ट्रपती सही करतो तेव्हा या बिलाचं रूपांतर कशामध्ये होते, ऍक्टमध्ये होते. याचं रूपांतर कशामध्ये होते, ऍक्टमध्ये होते. चला समजली पर्यंत. हे 130व कॉन्स्टिट्युशनल आहे. आणि लक्षात ठेवायचं, हे जे आहे ना, हे जसं बघा इथपर्यंत जर तुम्ही हे बिल बघितलं तिथं बघा काय लिहिलं जाते, बरोबर नाही का? बरोबर बरोबर. This act may be call, this act may be, इथं ऍक्ट शब्द का बरं वापरलाय, तर नंतर याला म्हटल्या जाईल केव्हा, साईन झाल्यानंतर. आणि it shall come into force on such date as the central government may by okay notification in the official gazette. तो म्हणतो एक नंबर म्हणजे सही केल्यानंतर आणि दोन म्हणजे लागू केल्यानंतर. आपण येऊ याच्यामध्ये. चला पहिला मुद्दा क्लिअर, बिल आणि ऍक्ट मधला. साहजिक याला कमीत कमी पुढचे 7-8 महिने हे 130 घटना दुरुस्ती विधेयक हे चर्चेमध्ये राहणार आहे. 6-7 महिन्यानंतर हे पारित होणार आहे, पण तोपर्यंत हे बिल म्हणून केलं जाईल. चला पहिली गोष्ट क्लिअर. आता दुसरी गोष्ट, आता सेकंड मुद्दा येतो की नेमकं हे काय आहे, या 130व्या घटना दुरुस्तीनं नेमकं केलं काय? तर या घटना दुरुस्तीनुसार नंबर 1 आर्टिकल 75 मध्ये, आर्टिकल 164 मध्ये आणि 239AA या तीन कलमामध्ये हा बदल केला. आणि या तीन कलमामध्ये बदल केल्यामुळेच याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल म्हणतात. 75 मध्ये ओके 5 नवीन जोडला, 164 मध्ये 4 नवीन जोडला आणि याच्यामध्ये 5 नवीन जोडला, हे कलम नवीन जोडले.
तिघांची वर्डिंग हे सेमच आहे. हे आहे केंद्राच्या बाबतीत, हे आहे राज्याच्या बाबतीत, हे आहे दिल्ली आणि पॉंडिचेरीच्या बाबतीमध्ये, बरोबर नाही का? तिन्ही म्हणजे याला असं म्हणू आपण, 75चा अर्थ होतो प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ, 164चा अर्थ होतो मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, आणि 239चा अर्थ होतो दिल्ली पॉंडिचेरीचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, बरोबर नाही का? त्यामुळे या तीन कलमामध्ये हा बदल आहे. इनिशियल फेजला जर आयोगानं प्रश्न विचारला तर तोच विचारेल की पुढीलपैकी कोणत्या कलमामध्ये बदल आहे, तर 75, 164 आणि 239 AA या तीन कलमामध्ये हा बदल आहे. मी टेलिग्रामवर तुम्हाला माहिती असेल याचा ड्राफ्ट पेपर हा ऑलरेडी काल रात्रीच पाठवलेला आहे, छोटासा आहे, एक वेळा वाचून घ्या. ठीक आहे, चलो आता आपण पुढे जाऊ. आता प्रश्न येतो की सर नेमका मॅटर काय, बरोबर नाही का? पहिले समजून घेऊ हा विषय काय आहे. तर याचा प्रमुख उद्देश मी तुम्हाला दाखवतो. कोणताही कायदा जेव्हा लागतो तर त्याच्या शेवटल्या पेजेसवर किंवा इंट्रोडक्शनला त्याचा उद्देश हा सादर केला जातो की हे उद्देश, याचा उद्देश काय आहे. तर 2 मिनिटात मी तुम्हाला त्याचा उद्देश सांगतो. मूळ दस्तावेज वाचलं तर बघा, this statement of objects and reasons, म्हणजे या घटना दुरुस्तीचा हा उद्देश काय ही इथं स्पष्ट केलेला आहे. ओके, 4-5 कलमामध्ये, बरोबर. मी तुम्हाला मॉरल ऑफ the story सांगून देतो की नेमकं म्हणायचं काय आहे गव्हर्नमेंटला. इथं गव्हर्नमेंटचं म्हणणं असं आहे की तुम्ही राजकीय पदावर काम करता, प्रधानमंत्रीपासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत, मंत्र्यापर्यंत, तर तुमची मॉरल ड्युटी अशी आहे की तुम्ही जनतेबद्दल अकाउंटेबल असले पाहिजे. तुम्ही जनतेबद्दल त्याला काय म्हणतात की ट्रान्सपरंट असले पाहिजे. आणि अशा वेळेस जर तुमच्यावर कोणते अलिगेशन लागत असेल तर तेव्हा तुम्हाला त्या पदाला सोडणं हे संयुक्तिक ठरेल. काय ठरेल? संयुक्तिक ठरेल. असं त्याला काय म्हणतात की याला आपण एक चांगला शब्द म्हणजे वापरू शकतो, पॉलिटिकल मॉरलिटी, राजकीय नैतिकता सुनिश्चित करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. आठवते का आपण बेसिक लेक्चरमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट शब्द शिकतो, लाभाचं पद शब्द शिकतो, आठवते का? लाभाचं पद विधेयक का बरं आणलं होतं? तर एम्प्लॉयमेंट आणि सेवा या दोन मध्ये फरक करण्यासाठीच लाभाचं पद आणलं होतं ना. लाभाचं पद म्हणजे काय? तुम्ही सरकारकडनं एखाद्या सॅलरी बेस पदावर आहे आणि दुसऱ्या बाजूने निवडणूक पण लढत आहे, त्यामुळे सेवा आणि रोजगार यामध्ये गफलत होऊन राहिली ना. तर त्याच दृष्टिकोनातून हे पद, हे घटना दुरुस्ती विधेयक हा आणण्यात आलेला आहे. चला, कळली इथपर्यंत? मग काय केलं सर याच्यामध्ये? मुद्द्यावर या ना सर लवकर. नाही, मुद्द्यावर यायच्या आधी पहिले याचे डायमेन्शन समजून घेणं गरजेचे आहे. तर मुद्दा असा आहे, प्रधानमंत्री, त्याचं मिनिस्टर, चीफ मिनिस्टर, त्याचं मिनिस्टर, कळलं का इथपर्यंत? राष्ट्रपती नाही बरं का याच्यात, फक्त राष्ट्रपती नाही फक्त. जर समजा या पदावरील व्यक्तीला, हा बरोबर शब्द आहे का, या पदावरील व्यक्तीला जर अशा गुन्ह्यासाठी दोषी ठरवलं शब्द वापरणं चुकीचं आहे. अशा कायद्या अंतर्गत त्याला पकडलं, अरेस्ट शब्द वापरू. I repeat, या लोकांना अशा कायद्याच्या अंतर्गत अरेस्ट झाली की ज्याच्यामध्ये शिक्षा 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहे. समजलं मी काय म्हटलं? अशा गुन्ह्याखाली अटक झाली, अटक, आरोप सिद्ध नाही. समजते दोन गोष्टीमधला फरक का रे? हो की नाही सांगा ना पटकन. हा मांडोलवा मी समजतो, करेक्ट. हा शाबास सलमान, कमी मांडलो. मग अशा वेळेस लक्षात ठेवायचं, कमी रे जास्त नाही. अशा वेळेस लक्षात ठेवायचं, तुम्हाला 5 वर्षापेक्षा, 5 वर्ष का त्यापेक्षा जास्त वर्षाच्या गुन्ह्यासाठी काय झाली म्हणजे अरेस्ट झाली, आणि अरेस्ट झाल्यानंतर जर 30 दिवसापर्यंत तुम्हाला काय नाही मिळाली, जमानत नाही मिळाली, बेल मिळालं नाही, तर 31व्या दिवशी राष्ट्रपती जर प्रधानमंत्री असेल तर त्याला पदावरून दूर करेल, मंत्री असेल तर राष्ट्रपती प्रधानमंत्र्याच्या सल्ल्यानं त्याला दूर करेल, चीफ मिनिस्टर असेल तर गव्हर्नर दूर करेल, आणि जर राज्याचा मंत्री असेल तर मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानं गव्हर्नर त्याला दूर करेल. चला कळलं कशी प्रोसिडिंग आहे? तर कितव्या दिवशी? 31व्या दिवशी. आता तुम्ही म्हणाल सर हे तर लयच गडबड आहे, पूर्ण ऐकून घ्या. पण त्याला पदावरून दूर केलं आणि जर नंतर त्याला बेल झाली, जमानत झाली, तर पुन्हा त्याला ते पद दिल्या जाईल. समजलं का? त्याला पुन्हा काय दिल्या जाईल? ते पद दिल्या जाईल. अरे कळलं का रे बाबा? असं नाही की त्याला परमनंटच बाहेर काढल्या जाईल, नाही नाही नाही, त्याला पुन्हा काय दिल्या जाईल, ती पोस्ट किंवा ते पद हे बहाल केल्या जाईल. Is that clear? ही आहे 130वी घटना दुरुस्ती. चला कळलं का विषय काय? तर फक्त 6 पेजमध्येच हा कार्यक्रम, हा फक्त 6 पेजमध्ये, 6 पैकी पहिलं पेज टायटलचा आहे, 5 पेजची घटना दुरुस्ती आहे. एक वेळा वाचून घ्या, कशाला मी सांगतो. ठीक इथपर्यंत. आता बघा यामध्ये हे आर्टिकल 75 5A मी एवढा आणलेला आहे आणि हेच मग बाकी सगळे कलम आहे. हे बघा, म्हणजे 30 दिवसाच्या कालावधीसाठी सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्यानुसार जो 5 वर्ष का त्याहून अधिक कालावधीच्या कारावासाची काही देऊ शकतो शिक्षा. इथं क्रिमिनल आणि सिव्हिल असा कोणताही फरक केलेला नाही. इथं क्रिमिनल आणि सिव्हिल असा कोणताही काही नाही, हा फरक इथं केलेला नाहीये. चला समजली इथपर्यंत सोप्या भाषेमध्ये एकदम परफेक्ट. हे मी नंतर टाकतो टेलिग्रामवर आपल्या, काळजी करू नका. ठीक आहे, चला. आणि ऑनलाईन वाल्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये बघून घ्यायचं. मग आता प्रश्न येतो याचा की सर, म्हणजे जे डिस्क्रिप्टिव्हच्या अँगलनं जर बघतो म्हटलं याला, कारण लिखाण डिस्क्रिप्टिव्ह म्हणा किंवा काही ओपिनियन लागेल ना, नाहीतर काय उचलली जीवन लावली टाळ्याला असं नाही. याचे सगळे पैलू आपण समजण्याचा काय करू प्रयत्न आपण करू, बरोबर. मग पहिला प्रश्न येतो की सर हा कायदा चूक की बरोबर? जवळपास तुम्ही सगळे जे लोक बघत आहे, माझे इथिक्सचे विद्यार्थी राहिलेले आहे आणि त्यामध्ये आपण कांट शिकलो, बरोबर नाही का? कांटचा स्वतंत्र परिचय करून देण्याची गरज नाही, एका वाक्यात त्याचा परिचय होऊ शकतो की त्या शतकामधला तो सर्वात मोठा फिलॉसॉफर आहे, बरोबर? जेवढा तो वक्तशीर व्यक्ती तेवढा तो मध्यम मार्गी. त्याचं म्हणणं काय आहे कांटचं? जर एखाद्या कृतीचा हेतू जर तुमचा प्रामाणिक असेल, जर काय असेल, प्रामाणिक असेल, तर त्याचे परिणाम ऑटोमॅटिक नैतिक आणि सकारात्मक ठरतात. हे वाक्य मी आणून टाकलेलं आहे. जर कृतीचा हेतू कर्तव्यनिष्ठ आणि योग्य असेल तर तिचे परिणाम आपोआप नैतिक व सकारात्मक ठरतात. ओके, इथिक्सच्या भाषेमध्ये जर बोलतो म्हटलं तिथं कांट कोणाला महत्व देत आहे? साध्याला की साधनाला? कांट कोणाला महत्व देत आहे? आपण शिकलोय बेसिक इथिक्सच्या लेक्चरमध्ये की गांधीजींचं फिलॉसॉफी थोडी वेगळी आहे आणि बाकीच्यांची फिलॉसॉफी वेगळी आहे. इथं कांट कोणाला महत्व देत आहे? साध्याला की साधनाला? कशाला कशाला देत आहे रे? बरोबर, साध्याला की साधनाला? इथं तो इन्स्ट्रुमेंटला महत्व देत आहे की तुमचा हेतू, आधीची कृती ही बरोबर ठेवा, हे आपण नंतर बघू. गांधीजी पण तेच म्हणतात ना की तुमचं त्याला काय म्हणतात की साधन बरोबर असेल तर परिणाम ऑटोमॅटिक नैतिक ठरतात, बरोबर नाही का? या तऱ्हेनं ही इंग्रजी माध्यमात if the intention behind an action is dutiful and right, त्याला काय म्हणतो, the naturally turn out to be the moral and काय पॉझिटिव्ह. या कायद्याचा उद्देश, 130व्या घटना दुरुस्तीचा उद्देश हा एकदम प्रामाणिक आहे, पण जर त्याची कृती सुद्धा जर प्रामाणिक ठरली तर 100% राजकारणामध्ये नैतिकता, राजकारणामध्ये अकाउंटेबिलिटी सुनिश्चित करण्याच्या दृष्टीनं हा कायदा परिणामकारक ठरू शकतो. कारण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरला जर अटक झाली, 24 तासाच्या आतमध्ये जर त्याला जमानत मिळाली नाही तर तो निलंबित होतो. मग शेवटी मला सांगा, प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षा राजकारणावर तर मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे 100% मला सांगा तो अकाउंटेबल असलाच पाहिजे. मी अगेन इथिक्सचा संदर्भ देऊन राहिलो तुम्हाला. इथिक्स विषय शिकल्यानंतर किंवा शिकवल्यानंतर व्यक्ती काही इथिकल बनत नाही, पण त्याची इथिकल बनण्याची इंटेन्सिटी ही वाढते, अनइथिकल बनण्याची इंटेन्सिटी कमी होते. कमीत कमी मला सांगा, या कायद्यामुळे राजकारणी 10 वेळा विचार तर करेल ना, अरे बाबा नको, लागली ईडी तर टाकल दिल आपला आतमध्ये टाकून, झाली इंटेन्सिटी कमी. नैतिकतेला किंवा स्वभावाला कायदा हा औषध नाही आहे, पण तो परिणाम कमी करतो, तो इंटेन्सिटी कमी करतो. त्यामुळे या दृष्टीनं जर बघितलं, विषय तोच आहे ना, तर बघितलं तर 130वी घटना दुरुस्ती ही सकारात्मक पाऊल मानण्यात येते. पण दुसऱ्या बाजूनं जर बघितलं कृतीच्या दृष्टीनं भारतामध्ये संघराज्य प्रणाली आहे. जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर जास्त फडफड करत असेल तर जाणीवपूर्वक त्याला अशा कायद्यानं अटक करायची की ज्याच्यामध्ये जमानत घेणं हे जरा अवघड आहे. विशेष करून UAPA Act, Unlawful Activity Prevention Act, ED संदर्भातले कायदे किंवा अजे अनेक डिटेन्शन ऍक्ट सारखे कायदे, यानुसार जर अटक केली तर मला सांगा 100% त्यामध्ये जमानत मिळणं हे फिजिबल म्हणजे तेवढं फिजिबल नाही आहे ना. मग 100% राजकीय याचा गैरवापर होऊ शकतो. ठीक आहे, आज बीजेपी सत्तेवर आहे, ते गैरवापर करणार, तर उद्या काँग्रेस येईल, ते गैरवापर करणार. म्हणजे दुसरी बाजू याची ही सुद्धा आहे की या कायद्याचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो. याच कारणामुळे विरोधक याला मोठ्या प्रमाणात विरोध करत आहेत, कारण असे अनेक कायदे आहे. आता जर म्हणजे काय त्याला काय म्हणतात की मी एक दोन केसेस अशा पण बघितलेल्या आहे की 1.5 एकराच्या जमिनीसाठी एक महाराष्ट्रातला मोठा राजकारणी आहे जो सध्या सत्तारूढ पक्षाचा आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये त्यांना काहीतरी लिहिलं म्हणून 1.5 एकर जमिनीचा काहीतरी वाद होता, तो अजून तो व्यक्ती लक्षात ठेवायचा जेलमध्ये आहे, त्याला बेलच नाही आहे. असा पण त्याला काय म्हणतात की दुरुपयोग होऊ शकतो या कायद्याचा. ही दुसरी पण बाजू आहे याची. त्यामुळे मॉरल ऑफ the story काय आहे की कायदा म्हणजे ही जर कृती तुम्ही करत असाल, याचा हेतू जर बरोबर असेल तर 100% सकारात्मक परिणाम हा दिसून येईल. परंतु यामध्ये काही लूपहोल्स आहे, या कायद्यामध्ये काही लूपहोल्स आहे. तुम्ही स्टँड घेत असताना तुमच्या विचाराचा हा तो घ्यायचा. ते लूपहोल्स काय की जर तुम्ही डेलिबरेटली राजकारण्यांना म्हणजे सीएम प्रधानमंत्र्यापासून तर खाली Chief Minister, Council of Minister राज्यापर्यंत साठी जर हा कायदा आणत असाल तर मग त्यासाठी फास्टॅग कोर्ट पण आणा ना. विषय कळले नाही का? त्याच्यावर आरोप सिद्ध होते की नाही होत आहे ते 30 दिवस त्याला जमानत भमानत करण्यापेक्षा 30 दिवसामध्ये त्याच्यावर ट्रायलच पूर्ण करा ना त्याची. दूध का दूध पाणी का पाणी. आणि जर तो दोषी आढळत असेल तर परमनंट पदावरून दूर करून टाका. समजलं इथपर्यंत? हा सर्वात मोठा लूपहोल्स आहे. आणि त्याला मी वारंवार म्हणतो की समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, तुम्ही किती कॅन्डल मार्च घेऊन गेले तो आपण शिवाय पोलिसांना देतो, प्रॉब्लेम इथं आहे ना बाबा ज्युडिशरीमध्ये. जेवढ्या केसेस मागच्या 4 वर्षाच्या आठवा, काय झालं पुढे त्यांचं, अजून धड चार्जशीट दाखल नाही. म्हणून जलद गतीनं न्यायदान होणं अत्यंत त्याला काय म्हणतात की गरजेचं आहे किंवा अत्यंत त्याला म्हणतात की काय आवश्यक आहे. ती या कायद्यामध्ये लूपहोल्स आहे तर आणि तरच सकारात्मक या कायद्याचे परिणाम दिसून येईल. ठीक आहे, कायदा बघा as a administrative point of view कायद्याला चुकीचं ठरवणे म्हणजे तुम्हाला अजून प्रशासकीय सेवा समजली नाही असा त्याचा अर्थ होतो. पण लूपहोल्स त्यातले प्रकर्षानं समोर आणणे हे पण तुमची ड्युटी आहे ना. जसं याच्यामध्ये 30 दिवस कशाला बाबा, ओके, माझं म्हणणं काय आहे की 30 दिवसामध्ये जर त्याला जमानत झाली नाही तर एक काम करणं, 30 दिवसामध्ये ट्रायल कोर्ट स्थापन करून आपण येस ऑर नो माहीत पडेल काय तर, कळलं का? तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात की हे होतं 130 घटना दुरुस्ती विधेयक. यामध्ये तीन विधेयक आणण्यात आलेले आहे. एक म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हे आताचं, आणि दुसरं UT साठी वेगळं आणि जम्मू अँड काश्मीरसाठी वेगळं, असे तीन आहे. हे दोन सामान्य विधेयक आहे बरं का पोरो, हे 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 दोन सामान्य विधेयक आहे, कळलं का? आणि हाच फक्त कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल आहे. कोणता? हा पहिला, समजलं ना? तर या दृष्टिकोनातून हे तीन आहे. चला पटपट समजलं का? ओके, मला विचारा, तुम्ही मला प्रश्न पण विचारू शकता बरं का, जे लोक मला युट्यूबवर बघत आहे. ओके, हे आपण रिअल टाइम एक टेस्टिंग घेत आहोत या लेक्चरच्या माध्यमातून. ओके, मी जरी स्टुडिओमधनं तुम्हाला शिकवत असलो तरी मला दोन ऑफलाईन सेंटरमधनं मुलं मला बघत आहे इथं, त्यातल्या एक ऑफलाईन सेंटरचे मुलं मला दिसत आहे, कळलं का? चला, काही प्रश्न असतील तर विचारा. द्या बा त्यांना एका कोणाला असेल तर.